आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी Baba jumdevji को प्रणाम. Parmatma एक परमपूज्य Parmatma एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज शिहोर या गावामध्ये भव्य असे सेवक संमेलन इथे सेवक संमेलन सुरुवात झाली आहे आणि या सेवक संमेलनामध्ये इथे एका भगवत कार्याची चर्चा बैठक सुरुवात आहे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आणि या चर्चा बैठकीमध्ये आपले सर्वांचे सृष्टीविधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, बाबांना माझा प्रणाम. तसेच आमचे सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, बाबांना माझा प्रणाम. आमची सर्वांची लाडकी मातोश्री वाराणसी आईजी उपस्थित, आईजींना माझा प्रणाम. या कार्यक्रमाला आणि या चर्चा बैठकीला लाभलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य Parmatma एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर येथील अध्यक्ष साहेब रवींद्रजी गायधनी साहेब यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. या कार्यक्रमाचे उद्घाटक साहेब जोगी साहेब, संचालक साहेब यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. या मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सोनकुसरे काकाजी यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. या मंचावर उपस्थित सर्व मंडळाचे पदाधिकारी, सर्व मान्यवर आणि सर्व आपले मार्गदर्शक साहेब आणि मंचावरील संपूर्ण मंच यांना सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आणि समोर बसलेले सर्व सेवक भाऊ, सेविकाताई, बालगोपाल सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार जी. आजच्या या चर्चा बैठकीचे विषय 4 तत्व 3 शब्द 5 नियम, मानव जागृतीवर कार्यक्रम, मानव जागृतीवर चर्चा बैठक आणि आपल्या जीवनामध्ये आलेले अनुभव या विषयावर सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम मी सर्वांना माफी मागते, कारण मी पहिल्यांदाच या स्टेजवर बोलत आहे. मी भगवंताचे खूप खूप आभार मानते आणि मंचावरील मान्यवरांचे पण आभार मानते जी. माझ्या बोलण्यात जर काही चुका होतील तर मला माफ कराल. आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि आमच्यासारख्या दुःखी कष्टी गोरगरीब सेवकांसाठी ही अशी सुंदर अशी मोफत सेवा आम्हाला वाटून दिली आहे. आणि या सेवेचा लाभ आपण प्रत्येक सेवक आणि सेविकाताई घेत आहोत. आणि या मानव धर्मामुळे आपण आपले जीवन, आपला परिवार हा खूप सुंदर असा सुखी समाधानी जीवन जगत आहोत. कृपा त्या आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची की त्यांनी इतकी मोठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही आणि स्वतःचं जीवन त्यागमय करून आमच्यासारख्या बैमान सेवकांना, आमच्यासारख्या बैमान मानवांना आपल्या जवळ घेतलं. आणि खरंच आपण या मंडपामध्ये आपण जिथे बसलो आहोत प्रत्येक ठिकाणी, तर खरंच हा इतका सुंदर सोहळा आहे की आपल्याला इथे येऊन फक्त हाजरी लावणे नाही आहे, तर आपल्याला इथून जे आपले मान्यवर आहेत, आपल्या बाबांसोबत जे काकाजी आहेत, सोनकुसरे काकाजी, मी त्यांना खरंच खूप मानते, कारण मला असं वाटतं मी नेहमी त्यांचे मार्गदर्शन ऐकत असते, तर मला असं कुठेतरी वाटतं की खरंच त्यांचे शब्द आणि आमच्या बाबांच्या सोबत ते राहिले आहेत, तर खरंच म्हणजे किती सुंदर त्यांचे ते शब्द निघतात, ते रागावतात पण मार्गदर्शनामध्ये आणि खूप सुंदर समजून पण सांगत असतात. तर खरंच आम्हाला प्रत्येक सेवकांना आणि सेवकीनताईला समजण्याची गरज आहे. ह्या मार्गामध्ये राहून आम्हाला कसा विचार करायचा आहे, कशा मनामध्ये भावना आणायच्या आहेत, याचा विचार प्रत्येक सेवकांनी आणि मी पण केला पाहिजे. सर्वप्रथम तर आपण खूप पंडा पुजारी केले, खूप फिरलो, मी पण फिरली, खूप भूतबाधा, पंडा पुजारी, जादूटोना, अंधश्रद्धा खूप माझ्या मागे पण होती, पण एका परमेश्वराच्या नावाची ज्योत माझ्या निवासस्थानात लागली तर पहा कुठं भूतबाधा गेली ना कुठं अंधश्रद्धा गेली. भगवंताच्या कृपेने माझा परिवार आणि मी सुखमय जीवन जगत आहो. तर खरंच या मार्गामध्ये आलेला प्रत्येक सेवक हा दुखीच आहे, खरंच दुखी आहे, कारण या मार्गामध्ये सुखी कोणी येऊ शकत नाही. प्रत्येक जण हा दुखाच्या कारणाने या मार्गामध्ये आला आहे. तर पहा, मी या मार्गामध्ये आम्ही माझ्या परिवारात खूप असे अनुभव आले आहेत आणि या मार्गामध्ये अनुभव येतातच, प्रत्येक सेवकाला अनुभव येतात आणि त्या अनुभवातून आपल्याला शिकण्याची गरज आहे, सुधारण्याची गरज आहे आणि समजण्याची गरज आहे. मी माझ्या मुलीचा अनुभव सांगत आहे, तो मी खूप ठिकाणी सांगला आहे, पण मी आज एवढ्या मोठ्या मंचावर पहिल्यांदा सांगत आहे. एक दिवस माझी मुलगी ही नागपूरला नीटच्या क्लासेससाठी गेली होती 2 वर्षापूर्वी. तर तिचा एक दिवस मला फोन आला, ती फोनवर रडू लागली. मम्मी म्हणे मी इथं शिकू शकणार नाही, मला घरी यायचं आहे. मला विचार पडला की माझी मुलगी रोज माझ्यासोबत बोलते, पण आज ही का रडत आहे? तर मी तिला म्हटलं, बेटा काय झालं, का रडून राहिली? मम्मी म्हणे मी इथं राहूच शकत नाही, मला घरी यायचं आहे, मला मारून टाकतील म्हणते. असे शब्द बोलले तिनं. मला विचार आला की आपण एवढ्या भगवंताचे भक्त, एवढे परमेश्वर आमच्या सोबत आहे ना, माझी मुलगी अशी का बोलत आहे? मी विचारात पडली. मम्मी म्हणते मला ती मारून टाकेल. मला खूप धक्का पोहोचला की का झाला. मम्मी म्हणते मला, मग मी माझ्या, ती म्हणते पप्पांना मम्मी लवकर पाठव, मी घरी येतो म्हणते, मी काही शिकत नाही, काहीच नाही म्हणते, मी इथं राहीन तर माझा काही होऊन जाईल म्हणते. तसेच माझ्या मी पतिदेवांना नागपूरला गाडी घेऊन पाठवली. शनिवार दिवस होता, माझे पतिदेव गेले, माझ्या मुलीला घेऊन आले.
घेऊन आल्यावर ती घरी आली आणि तिने घरी आल्यावर शनिवार दिवस असल्यामुळे चर्चा बैठकीचा दिवस होता. आमच्या गावाकडे प्रत्येक आठवड्याला शनिवारला चर्चा बैठक होत असते. तर आम्ही पूर्ण परिवार जेव्हा जमेल आम्ही प्रत्येक शनिवारी चर्चा बैठकला जात असतो, कारण आम्हाला शिकण्याची गरज आहे. तर माझ्या मुलीने पहिलं मला फोनवर सांगितलं की मम्मी मला सारखी सारखी चुडेल दिसते, सारखी सारखी मला चुडेल दिसते. तर मी म्हटलं चुडेल म्हणजे कोणता प्रकार आहे हा, माझ्या पोरीला चुडेल का दिसत आहे? कारण आमच्या बाबांनी अंधश्रद्धा दूर केली आणि हा कसा प्रकार आहे मला काही समजत नव्हता. मी म्हटलं कुठं चुका झाल्या बाबा, म्हटलं माझ्या पतिदेवांना सांगितलं मी आपण कुठं चुकलो. आम्ही विचार करत बसलो की आमच्या चुका झाल्या कुठे. मग माझी मुलगी आली आणि सरळ चर्चा बैठकला गेलो. चर्चा बैठकला गेल्यावर माझी मुलगी 15-20 मिनिटं तिथे चर्चा बैठकला अध्यक्ष साहेबांनी तिला विचारलं, अनुभव सांग बेटा म्हणे. तर माझी मुलगी तिथे रडू लागली, अर्धा तास ती रडली. म्हणे काकाजी म्हणे मला नुसतं मी जेव्हाही झोपायच्या वेळेस किंवा जेव्हाही डोळे बंद करेल तेव्हा माझ्या डोळ्यासमोर म्हणे चुडेल दिसते म्हणे, आणि ती म्हणजे 8 दिवसापासून मला खूप त्रास देत आहे म्हणे. आम्हाला हा प्रकार काही समजत नव्हता की एवढ्या मोठ्या आमच्या भगवंताची एवढी मोठी शक्ती आहे ना, असा का घडून राहिला आमच्या परिवारावर. तर मग अध्यक्ष साहेबांनी सांगितलं तिला की बेटा कुठेतरी चुका झाल्या असेल किंवा कुठेतरी तू चुकली असशील. तर ती म्हणे हो काकाजी होऊ शकते, मी चुकली असेल. ती खाली बसली. पहा आपण म्हणतो ही आपली भगवत कार्याची चर्चा बैठक ही जागृत आहे, कारण या चर्चा बैठकीमध्ये भगवंत उपस्थित असतात, खरंच आहे उपस्थित असतातच, आणि हे आपल्याला मान्य करावंच लागेल. कारण आपण चर्चा बैठकीमध्ये कसेही वागलो कसेही बोललो तर परमेश्वर आपल्याला पाहून राहिला आहे. आपल्या प्रत्येक क्षणाक्षणाला आपण काय करत आहोत तो भगवंत आपल्याला पाहतच आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. ती खाली बसली आणि तिला परमेश्वराने जागृती दिली. तिला पटकन तिची चुकी आठवली की त्यावेळेस तिने काही सांगितलं नाही, पण आम्ही जेव्हा घरी आलो तर माझी मुलगी म्हणते, आई मम्मी म्हणते मला माझी चुकी आठवली. म्हटलं सांग बेटा कोणती चुकी आहे. मम्मी म्हणे आमच्या कॉलेजमध्ये गणपती बसला होता म्हणे, आणि गणपती बसला असताना म्हणे तिथे आरती व्हायची म्हणे रोज म्हणे. तर आपण मानव धर्माचे सेवक आहोत, आपल्याला आपण पूर्ण देवी देवता सोडलेलो आहोत. तर ती म्हणे की मी माझ्या मैत्रिणीसोबत त्या आरतीमध्ये सहभागी झाली होती आणि त्या गणपतीच्या आरतीमध्ये मी भाग घेतला आणि त्या गणपती समोर मी टाळ्या वाजवल्या आणि मनामध्ये भाव निर्माण केला. पहा माझ्या मुलीची एवढी मोठी चुकी झाली की तिने एका भगवंताला सोडून तिने अनेक देवी देवतांचा विचार फक्त भावना निर्माण केली आणि पहा तिच्यावर इतका मोठा वाईट प्रसंग आला. आणि माझी मुलगी कधी कधी माझ्या बहीण लेकीसोबत बोलताना प्रत्येक वेळेस चुडेल शब्द वापरायची. ते दोघंही एकमेकाला चुडेलच शब्द बोलायचे. तर ती पण चुकी मला पटकन आठवली. बेटा म्हटलं, एवढी मोठी चुकी करून बसली, एवढा मोठा परमेश्वर आपल्या सोबत आहे म्हटलं. आणि मग आम्ही ही चुकी तिची समोर आली आणि मग माझ्या पतिदेवांसोबत आम्ही चौघही जण रात्री माझ्या पतिदेवांच्या शब्दानुसार आम्ही पहाटे उठलो आणि भगवंताला परिवार घेऊन आम्ही एका तासामध्ये 3 वेळा विनंती केली आणि परमेश्वराला माफी मागितली. पहा, 3 वेळा एका तासामध्ये 3 वेळा माफी मागितल्यानंतर माझ्या मुलीला आजपर्यंत ती चुडेल दिसलीही नाही आणि म्हणजे अशी कोणती भीती काहीच निर्माण झाली नाही. आणि ह्या परमेश्वराच्या कृपेने माझ्या मुलीचा नंबर भिलाईला लागला आणि माझी मुलगी आज डेंटिस्ट डॉक्टर म्हणून शिक्षण घेत आहे. आमच्यासारख्या आम्ही एवढे बैमान आहो की पहा, आम्ही जर अनेकामध्ये असतो, मी स्वतः जर अनेकामध्ये असती तर मी खरंच इतका पैसा लावला असता का? आमचे मुलं कुठं गेले असते, माझा पती कुठं गेला असता? आपण प्रत्येक सेवकांनी आठवण करा की आम्ही किंवा सेवकीनताईंना बी आठवण करा की आम्ही मार्गात यायच्या वेळेस आमचा नवरा जेव्हा दारू पिऊन यायचा तेव्हा आमची एवढीशी पण इज्जत नव्हता करत, आम्हाला शिव्या गाडी द्यायचा, मारायचा. ते दिवस प्रत्येकाने आठवलेच पाहिजे की मी कशी होती आणि आज या मार्गामध्ये आले आणि मला किती सुंदर असे स्वाभिमानी जीवन मी जगत आहे आणि आपला परिवार किती सुखमय जीवन जगत आहो हे प्रत्येकाने लक्षात ठेवायची गरज आहे. म्हणून जेव्हाही आपण या कार्यक्रमामध्ये येतो तेव्हा या कार्यक्रमातून आपल्याला काहीतरी चांगले घेऊन जायचे आहे. खरंच आपण आपल्या परिवाराचा सर्वप्रथम तर आपल्याला आपला परिवार सुधारायचा आहे. मला पण माझा परिवार सुधारायचा आहे. माझे मुलं कसे वागतात, माझी मुलगी कशी, माझा पतिदेव, माझी पत्नी, जे पण आपल्या परिवारात कसे खरंच चांगले वागून राहिले का? आणि मेन म्हणजे आपण परिवारामध्ये दोघं पती पत्नी, खरंच आमच्या पती पत्नीची एकता आमच्या घरामध्ये आहे का? माझे पती माझे ऐकतात का किंवा माझी पत्नी माझी ऐकते का? आमचे विचार जर चांगले असतील ना तर खरंच आमचे मुलं हे योग्य मार्गानेच लागतील. आणि जर आम्ही पती पत्नी एकमेकांना शिवा देत असून किंवा काही वाईट शब्द बोलत असून तर आमच्या घरामध्ये कधीही भगवंत राहणार नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि एवढा मोठा आपण कार्यक्रमामध्ये आलो आहोत तर खरंच इतका सुंदर सोहळा आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे खूप सुंदर सुंदर मार्गदर्शन होणार आहेत आणि खूप चांगले चांगले शब्द इथे आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. तर खरंच आहे, आपण आपल्या परिवारामध्ये, आपल्या सेवक परिवारामध्ये कसे वागायचे ते प्रत्येकाने विचार करा. दुसऱ्यांना दोष द्या. बाबांच्या पहा, बाबांच्या 5व्या मार्गदर्शनामध्ये बाबांनी स्पष्ट सांगितलं आहे की आपल्यावर जर दुःख आहे तर दुसऱ्यांना दोष द्यायचा नाही, कारण दुसऱ्यांना आपण दोष देऊ शकतच नाही. कारण माझे कर्मच जर चांगले नाही आहेत तर मी दुसऱ्यांना दोष देऊन काही अर्थ नाही आहो. आणि जर खरंच माझे कर्म जर चांगले असतील, मी सकाळपासून विनंती केल्यावर मी खूप चांगली वागत असेल ना, तर माझा भगवंत 24 तास माझ्या सोबत आहे. हे प्रत्येक सेवकांनी आणि सेवकी त्यांनी विचार करा, आपण सकाळपासून कसे वागत आहोत. पहा, सकाळी विनंती, सायंकाळी प्रार्थना केल्याने होणार नाही आहे. त्या विनंतीमध्ये आणि प्रार्थनेमध्ये कोणते शब्द आहेत, खरंच आपल्याला आपल्या अंतरात्मेतून ते शब्द बोलतो आपण भगवंतासमोर, तर त्या शब्दाची पूर्तता आपल्याला करता आली पाहिजे.
आपण सकाळपासून आपल्या जे हाताने कार्य होतात ते कार्य आपण क्षणाक्षणाला भगवंताला समोर ठेवून कार्य करा, तेव्हाच भगवंत आपल्या प्रत्येक कार्यात आपल्याला यश देणार आहेत. आणि मी प्रत्येक सेवक भाऊ सेवकीनताईंना विनंती करते की बाबांनी जे आपल्याला आदेश दिले आहे त्या आदेशाच्या आपल्याला वेळोवेळी पालन करायचं आहे. मला पण करायचं आहे, माझ्या परिवाराला पण करायचं आहे. आणि जे वेळोवेळी मंडळाचे आदेश निघतात त्या आदेशाचा पण आपल्याला वेळोवेळी पालन करायचं आहे. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला इथं विराम देते जी. मी एक पैमान सेविका आहे. माझ्या हाताने बोलण्या चालण्यात दैनंदिन व्यवहारामध्ये चुका होत असतात, कारण मला शिकण्याची गरज आहे आणि मी मरेपर्यंत शिकणारच आहे. आणि मला चांगलेच विचार ठेवायचे आहे. सर्वांबद्दल तुम्ही पण चांगले विचार ठेवा. आपल्या विचारामध्ये कोणतेही फरक नको पडू द्या. सगळ्यांबद्दल चांगला विचार ठेवा, चांगल्या भावना ठेवा. आपण या कार्यक्रमात येतो, इथं आपले सर्व बहिणी भाऊ हाच विचार प्रत्येकाने केला पाहिजे. मी पण केला पाहिजे. आपल्या आया बहिणी आहेत, आपले वडीलधारी आहेत, सर्वांनी सगळ्यांकडे मर्यादेनेच पाहिलं पाहिजे. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला विराम देते जी. माझ्या बोलण्यात जर काही चुका झाल्या असेल, मी सर्वप्रथम भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, महान त्यागी बाबा जुमदेव क्षमा मागते, आईला माफी मागते, आजचे मान्यवर साहेब, समोर बसलेले सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माफी मागते जी. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार जी.